सध्या राज्यामध्ये लवकरच साखर कारखाने सुरू होणार आहेत, परंतु राज्यातील बऱ्याच कारखान्यांनी प्रतिटन उसाला पस्तीसशे रुपये दर दिलेला आहे. माळेगाव कारखान्यानं छत्तीसशे रुपये दर गे गेल्या वर्षी उसाला दिला आहे. त्यामुळं Satara जिल्ह्यातील सर्व कारखान्यांनी गेल्या वर्षी गळीत झालेल्या उसाचा दुसरा हप्ता दिपावळीपूर्वी पाचशे रुपये द्यावा, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना Satara जिल्ह्यातील सर्व कारखान्यांच्या समोर एक तीव्र मोठं आंदोलन करेल, हा मी आजच्या मेळाव्या निमित्तानं सर्व कारखानदारांना इशारा देत आहे. आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं मी जाहीर करतो की येणाऱ्या ऊसाच्या गळीत हंगामामध्ये साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना प्रतिटन चार हजार रुपये पहिली उचल एक रकमी दिली पाहिजे आणि तरच बळीराजा शेतकरी संघटना सहकार्य करेल, अन्यथा एक तीव्र मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये बळीराजा शेतकरी संघटना करणार आहे. याची नोंदसुद्धा या जिल्ह्यातल्या कारखानदारांनी घ्यावी. यावर्षी ऊसाचं उत्पादन प्रचंड घटलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात साखरेचा भाव निश्चित वाढणार आहे. त्यामुळं कारखानदारांनी शेतकऱ्यांवर अन्याय न करता त्यांना पहिली उचल जाणाऱ्या ऊसाला प्रतिटन चार हजार रुपये द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. अन्यथा आम्ही कारखाना सुरू करून देणार नाही, हा आपल्या माध्यमातून आमचा सर्व कारखानदारांना इशारा आहे. आज कराड तालुक्यातील कारवे गावी बळीराजा शेतकरी संघटनेनं शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही नवीन पदाधिकाऱ्यांच्या काही निवडी करत आहोत. आजच्या कार्यक्रमात आमच्या संघटनेचे विश्वास जाधव यांची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड करण्यात येत आहे आणि कारवेगावचे शेतकरी आनंदराव थोरात यांची निवड कराड तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही करत आहे. आज
आज या ठिकाणी maharashtra राज्य बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक पंजाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषद, प्रमुख कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक व येणाऱ्या ऊस आंदोलनाची दिशा आणि पुढाऱ्यांनी राजकारण्यांनी केलेली शेतकऱ्याची दशा या संदर्भात बैठक झाली. याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की जाणाऱ्या ऊसाला बळीराजा शेतकरी संघटनेची चार हजार रुपयाची मागणी आहे व राहिलेल्या मागच्या वर्षीच्या ऊसाचे बिलाचे पाचशे रुपये आणि जाणाऱ्या ऊसाचे चार हजार रुपये जर महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री आणि साखर कारखानदारांनी नाही दिले तर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये ऊस गाळप जो जो कारखाना करेल त्या कारखान्याला ऊसाचं एकही कांड जाऊन न देण्याचा निर्धार या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटना, बळीराजा महिला संघटना, बळीराजा विद्यार्थी संघटना, बळीराजा वाहतूक संघटना व सर्व कामगार संघटना व सर्व पदाधिकाऱ्यांनी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव असतील, विश्वासराव जाधव असतील, थोरात साहेब असतील व आमच्या कोळी साहेब असतील, सर्वच पदाधिकाऱ्यांची नावं या ठिकाणी वेळेअभावी घेत नाही, पण पत्रकारांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना इशारा देतो, तुमच्या मंत्रिमंडळातील एकही मंत्री ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जिथं जिथं जातील तिथं तिथं बळीराजा शेतकरी संघटना काळे झेंडे दाखवणार व ऊसाचा दर, सोयाबीनचा दर आणि दुधाचा दर जाहीर केल्याशिवाय मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरून देणार नाही. भले आमच्यावर कितीही केस झाल्या, कितीही अटक झाली, रात्रीचं अपरात्री पहाटं उचललं तरी आम्हाला केसचं काय भ्यान नाही आहे. आमच्या अंगावर एकशे चाळीस केस पूर्वीपासून दहा वीस वर्ष झाला आहे आणि आम्ही शेतकऱ्यासाठी जोवर आमच्या अंगामध्ये प्राण आहे तोवर आम्ही लढणार. या ठिकाणी मीडियाच्या मार्फत सांगतो व येणाऱ्या काळामध्ये लवकरच ऊस ऊस दर जाहीर नाही झाला तर तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही बळीराजा
पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून माझी सात निवड करण्यात आली, त्याबद्दल मी सर्व बळीराजा शेतकरी संघटनेच्या नेते मंडळी, विशेष करून आमचे पंजाबराव पाटील असतील, चंद्रकांत यादव या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या निवडीबद्दल येणाऱ्या काळामध्ये मी प्रामाणिकपणे निष्ठा ठेवून भरपूर काम करणार आहे. आणि सांगायचं तात्पर्य या ठिकाणी की Satara जिल्ह्यामध्ये जी पोकळी निर्माण झालेली होती बळीराजा शेतकरी संघटनेची पुन्हा एकदा, तर ती आता भरून काढण्यासाठी आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठं योगदान द्यायचं ठरवलेलं आहे. येणाऱ्या काळात पुणे जिल्ह्यामध्ये जर बारा रिकव्हरी असणारा साखर कारखानदार जर सदतीसशे एकाहत्तर रुपये जाहीर करतो सोमेश्वर साखर कारखाना, तर Satara जिल्ह्यातील कारखाना आज पाच सहाशे रुपये महाग आहेत. एकही कारखानदार बोलायला तयार नाही, मूग गिळून बसलेले आहेत कारखानदार. यांना वटणीवर आणण्यासाठी आम्ही जोरात प्रयत्न करून येणाऱ्या दिवाळीच्या अगोदरच पाचशे रुपयाचं बिल घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, हा माझा इशारा आहे. एवढंच मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.